राळेगाव तालुक्यातील धानोरा येथे संगीतमय भागवत कथा सप्ताहाचे दिनांक सत्तावीस तारखेपासून आयोजन. राळेगाव तालुक्यातील धानोरा येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा बजरंगबली भजन मंडळ व संपूर्ण धानोरा ग्रामवासी यांच्या वतीने बजरंगबली मंदिर परिसर, आठवडी बाजार, धानोरा येथे भागवत प्रवक्त्या हरिभक्त पारायण भागवताचार्य कुमारी प्रतिभाताई पाटील आळंदीकर, राहणार भुली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम यांचे संगीतमय श्रीमद भागवत कथा सप्ताहाचे सोमवार दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस ते दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत आयोजन केले. त्याचप्रमाणे दररोज संध्याकाळी कीर्तन व भारूड यांचे सुद्धा आयोजन करण्यात आले. दिनांक सत्तावीस तारखेला संध्याकाळी नऊ वाजता भारुडाचा कार्यक्रम हरिभक्त परायण श्री सागर महाराज, दिनांक अठ्ठावीस संध्याकाळी नऊ वाजता कीर्तन हरिभक्त पारायण भागवताचार्य संदीप महाराज सांगळे, दिनांक एकोणतीस भारूड रोहन महाराज धोंगडे, दिनांक तीसला संध्याकाळी नऊ वाजता भारूड गोरख महाराज तुपे, दिनांक एकतीसला संध्याकाळी नऊ वाजता कीर्तन ओम महाराज सोडेगावकर, दिनांक एक तारखेला संध्याकाळी नऊ वाजता भारूड संतोष महाराज भालेराव प्रबोधनात्मक बहुरंगी भारूड, दिनांक दोन तारखेला संध्याकाळी नऊ वाजता कीर्तन रुपालीताई पाटील पवनेकर व दिनांक तीन तारखेला दुपारी बारा ते दोन काल्याचे कीर्तन होय व त्यानंतर दुपारी दोनच्या नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तरी या संगीतमय भागवत कथाचे श्रवण करण्यासाठी संपूर्ण राळेगाव तालुक्यातील जनतेने यावे असे धानोरावासियांनी अशी विनंती केली आहे. CT India News साठी विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर.